हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी 6 वाजले होते आणि सरांना जिना पुसून घ्यायला सांगितलं आहे. सरांनी तेवढं जिना पुसून घेतलेलं आहे सकाळी लवकर. मग मी आंघोळ वगैरे झालेली आहे. तर पुरणाची डाळ घातलेली आहे. लक्ष्मीपूजन म्हणले की त्याच्यामध्ये पुरणपोळी आलीच नैवेद्य. तर पुरणाची डाळ घातलेली आहे. तर 1.5 वाटी मी पुरणाची डाळ घातलेली आहे. याला स्वच्छ धुवून आता मी 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इकडं कुकर लावलेलं आहे आणि बाकीचे कामं सुरूच आहेत सकाळपासून. तर 5:30 वाजले तेव्हापासून सकाळचे कामं असे सुरूच आहेत. माझी तेवढं आंघोळ लवकर झाली होती आणि आता इकडे उटणं लावायची तयारीचं डेकोरेशन छोटंसं असं. तर हे आहे माझा मुलगा. तर असं छोटंसं डेकोरेशन करत आहे. तर हार वगैरे इकडं लावून घेतलेले आहे. इकडं मी ताट तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय मस्त असं उटणं आणि मोती साबण आणि तर मुलगी आता सरांना उटणं लावत आहे. छोटंसं डेकोरेशन फुलं वगैरे लावून तिथं असं उटणं लावून. आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे उटणं लावायची मराठवाड्यामध्ये. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी सकाळी लवकर सगळ्यांनी आंघोळी करून घेतलेली आहेत आणि इथं बहीण भावाचं चाललं आहे उटणं लावायचं. आता सरांची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता इकडं हे माझा मुलगा आणि मुलगी आहे. फार खोड्या करतात, सारखं दिवसभर खोड्याच करत राहतात एकमेकाच्याही. तर उटणं लावताना पण सारखं खोड्याच करत असतात ते बघू शकताय. इकडं उटणं वगैरे लावून झालेलं आहे. तर इकडं मी आता डाळ पण शिजलेली आहे. आता याला पुरण करून घेते मी आणि अर्ध मी साखर घालते आणि अर्ध गूळ घालते. आता हे मिक्स करून असं पुरण तयार करून घेते. घरातले एक एक कामं करत इकडचं गॅसकडचं पण स्वयंपाकाचं पण थोडं थोडं इकडं पण बघावं लागते आणि सगळीकडेच बघत आपला स्वयंपाक चालू राहते. तर इकडं भैयाची आंघोळ पण झालेली आहे. तर इथं पण त्यांच्या खोड्या चालूच आहेत, बघू शकताय. इथं कुंकू लावू नको मला, इथं लावू, असं त्यांचं खोड्या चालूच असतात दिवसभर, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. खूप घर खूप छान असं वाटते, प्रसन्न वाटते. सुट्टीला मुलं घरी आलेली आहेत, कसे त्यांचं पंधरवाडा निघून जाते खरंच कळत नाही. माझी दोन्ही पण मुलं बाहेर हॉस्टेलला राहतात. तर यांच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहेत. त्यांना लगेच मी नाश्त्याला पोहे बनवले आहेत. खमंग आणि झणझणीत असे पोहे बनवलेले आहेत. आंघोळी वगैरे झाले की लगेच मी नाश्त्यासाठी पोहे बनवलेले आहेत. इकडं पुरणपोळ्याचा स्वयंपाक पण चालू आहे आणि इकडं गरम गरम असे नाश्त्यासाठी पोहे पण बनवलेले आहेत. सकाळी मुलांना नाश्ता कंपल्सरी असा लागतोच. तर मस्त असे झणझणीत भरपूर अशी कोथिंबीर टाकून मी त्यांच्यासाठी पोहे बनवलेले आहेत. आणि पोहे बनवल्याच्या नंतर त्यांना असा वरनं बारीक शेव असते, ते शेव आवडते पोह्यावर.
मस्त असा गरम गरम पोहे आणि पोह्यावरती बारीक शेव. तर सकाळचा हा नाश्ता. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत बनवत सगळं काही असं करते. तर मस्त असं शेव आणि ब्लॅक टी मुलांना आवडते म्हणून त्याच्यासाठी ब्लॅक टी बनवलेली आहे. मुलं घरी आली म्हणजे कंपल्सरी सकाळचा आमचा नाश्ता असतोच. तर ते नाश्ता करत आहेत तोपर्यंत इकडे मी स्वयंपाकाची पण तयारी करते हळूहळू. मी सकाळचा स्वयंपाक करते. मी लक्ष्मीपूजनाचा कुठलाही सण असला तरी माझा सकाळचा पुरणपोळीचा स्वयंपाक असते. तर पुरण पण आता झालेला आहे. आता मी पुरणाची आमटी तयार करते. तर एक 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 कामं असं सगळीकडेच बघत बघत असं पुरणाचा स्वयंपाक चालू आहे माझा. मस्त अशी झणझणीत पुरणाची आमटी बनवते. लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हटलं की खूप छान असा प्रसन्न दिवस. सकाळपासून लगबग सुरू असते आपली. खूप असं छान असं वाटते. आणि त्यातल्या त्यात मुलं पण असं घरी आलेली असतात. खूप असं घर भरून असं वाटते, खूप मस्त असंच वाटते. आणि मस्त मी अशी झणझणीत अशी पुरणाची आमटी बनवलेली आहे. तर बघू शकताय आमटी होते तोपर्यंत मी इकडं कुकरला भात पण लावून घेतलेला आहे, मीठ घातलेलं आहे. आणि इकडे इलेक्ट्रॉनिक कुकर आहे, त्याच्यामध्ये मी इकडे भात लावून घेतलेला आहे. तर आता भात पण झालेला आहे. लगेच आता आम्ही 12 साडेबारा वाजले होते. तर पुरणपोळीच्या आता पोळ्या बनवत आहे. सगळं काही बनवून मी शेवटी पुरणपोळी बनवत आहे. लगेच जेवायला बसता येते. आणि गरम गरम पुरणपोळी म्हटलं की छान लागते, गरमच खावंसं वाटते पुरणपोळी. तर मस्त अशा टम्म फुगत मी पुरणपोळ्या बनवत आहे. बघू शकताय कसल्या पुरणपोळ्या अशा एकदम अशा टम्म फुगत आहेत. सगळं काही बघत आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक आता मी बनवत आहे. मस्त छान अशा पुरणपोळ्या पण फुगत आहेत. आणि पुरणपोळी फुगायला लागली की कितीही करावंसं वाटते, कंटाळा येत नाही पुरणपोळ्याचा. तर मस्त अशा पुरणपोळ्या टम्म फुगत आहेत, बघू शकताय. अशी जर पुरणपोळी फुगत असेल प्रत्येक पुरणपोळी तर कितीही केलं तरी असा कंटाळा आळस येत नाही. तर आता माझ्या पुरणपोळ्या पण आता झालेल्या आहेत, बघू शकताय पुरणपोळी झालेली आहे. आणि मी भज्जीचे पीठ कालून घेतलेलं होतं, भिजत घातलेलं होतं. आता मी गरम गरम भज्जी पण बनवत आहे. इकडं दूध पण असं गरम करायला ठेवलेलं आणि इकडं भज्जी करून घेत आहे. आणि इकडं डेकोरेशनचं पण चालू आहे माझं, अधूनमधून हळूहळू इकडं डेकोरेशनचे बघते आणि इकडं स्वयंपाक पण करत राहते. तर आता भजी पण झालेली आहेत आणि आता जेवणाचं ताट वाढून घ्यायचं. तर मी जेवणाचं ताट तयार करते. तर इकडं मी भात आणि मस्त अशी झणझणीत आमटी, दूध, पुरणपोळी, तर असं पापड हे मी पुरणपोळीचं ताट तयार केलेलं आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून नंतर जेवणं केलेले आहेत दुपारचे. आणि जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर संध्याकाळचं लक्ष्मीपूजनाची तयारी लगेच सुरू केली. लक्ष्मीपूजन म्हणले की कधी बसावंसं वाटत नाही, लगेच डेकोरेशनला मी सुरुवात केलेली आहे. तर कुठं लक्ष्मीपूजन पूजा करायची आहे असं करत करत मी इथं पूजेला सुरुवात केलेली आहे. इथं पूजेला मांडणीची डेकोरेशन, छोटंसं असं डेकोरेशन. तर सरांनी भरपूर सारे असे बाजारातून फुलं आणलेली आहेत, बघू शकताय. तर झेंडूचे फुलं या दीपावलीत खूपच स्वस्त होते, 10 रुपये किलो होते आमच्या इकडे. तर भरपूर फुलं आणले होते.
तर मुलीचं चाललं होतं इकडं असं हारं करून वरती लावायचं आणि मुलगा बनवून इकडं देत होता. तर असं मी माझं छोटंसं डेकोरेशन असं झालेलं आहे, बघू शकताय. मस्त असं खूप छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं. पूजा घरात असली की खरंच प्रसन्न असं वाटतं. कसा दिवस गेला, संध्याकाळ होत आली तर कळलंच नाही. अजिबात अर्धा ताससुद्धा आराम केलेला नाही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामे चालूच आहेत, पूजेची तयारी चालू आहे. तर इकडे मी फळं वगैरे ठेवलेली आहेत आणि पूजा अशी मी केलेली आहे. इकडं मुलगी दारामध्ये रांगोळ काढत आहे अंगणामध्ये. तर बघू शकताय इकडं मस्तच अशी छान रांगोळ काढलेली आहे आणि वेळ होत होता आणि मी पण तिला थोडीशी मदत केली रांगोळी काढण्यासाठी. संध्याकाळ आता 6 वाजलेली आहेत. तर मी हळदीचा चौकटीला मी लेप लावून घेतलेला आहे. तर लक्ष्मीपूजन आहे तर चौकटीला असं मी लेप लावून घेतलेला आहे हळदीचा. चौकट स्वच्छ धुवून हळदीचा लेप लावून हळदी कुंकू लावून पूजा करून अशी उंबर रांगोळी काढून घेतलेली आहे. मस्त असं संध्याकाळचं प्रसन्न वाटतं, खूप छान असं वाटतं खरंच. तर इकडे रांगोळी पण आता मुलीची काढून झालेली आहे, बघू शकताय खूप छान अशी रांगोळी आलेली आहे आणि लवकर अर्ध्या तासात तिने रांगोळी काढलेली आहे. आणि इकडे मी छोटे मोठं असं रांगोळी छोटे छोटे काढलेली आहे, उंबरठ्याची पूजा केलेली आहे म्हणजेच चौकटीची. आणि संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर दिवे वगैरे लावण्याची वेळ झालेली आहे, दिवे पण असं लावून घेतलेले आहेत. सगळीकडे असं लखलखीत दिवे लागलेले आहेत सगळीकडे, बघू शकताय मस्त छान वाटते. रांगोळीत पण असं खूप छान असे दिवे ठेवल्याने खूप छान अशी रांगोळी पण वाटत होती, बघू शकताय खूपच छान असं सगळीकडे देवपूजा देवघरात सगळीकडे असे मी दिवे वगैरे लावून घेतलेले आहेत. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर 6:30 वाजता माझी सगळी पूजा झालेली होती, दिवे पण लावून झालेले होते. तर बघू शकताय माझं असं छोटंसं लक्ष्मीपूजनाचं डेकोरेशन खूप छान मला तर आवडलेलं आहे. तर इकडे मी फराळाचा ठेवलेला आहे तर असं. तर माझं आजचं छोटंसं डेकोरेशन पूजा लक्ष्मीपूजन खरंच छोटीशी का पूजा असणं घरात असं प्रसन्न वाटतं. पूजा केली म्हणजे घरात खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर 7 वाजताचा टायमिंग आहे हे. मस्तच असं सगळीकडे लखलखीत दिवे मस्तच. मुलीचं चालू होतं इकडं फोटोशूट. तर
आता इकडं फोटो वगैरे आम्हाला पण काढायचे आहेत. देवाची पूजा वगैरे करून आरती करून नंतर फोटोशूट वगैरे करायचे आहेत. तर हे पहिलंच वर्ष आहे आम्ही स्वतःच्या घरात लक्ष्मीपूजन करत आहे. तर इतके वर्ष किरायाच्या घरामध्येच आम्ही लक्ष्मीपूजन केलेलं आहे. तर पहिलं वर्ष आम्ही आता हे स्वतःच्या घरात लक्ष्मीपूजन आहे. तर पूजा वगैरे झालेली आहे. पूजा झाल्याच्यानंतर आरती वगैरे मी करून घेतलेली आहे. तर असं होतं आज लक्ष्मीपूजनाचं सकाळपासून तर संध्याकाळचं माझं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट.